शिवसेना ठाकरे गटाची पूर्व विदर्भाच्या बैठकांना सुरुवात झाली आहे. पूर्व विदर्भाच्या 6 जिल्ह्यांच्या वेगवेगळ्या बैठक होणार आहे. आज Nagpur च्या चिटणवीस सेंटरमध्ये बैठक होती. पूर्व विदर्भ संपर्क प्रमुख भास्कर जाधव यांच्या उपस्थितीत ही बैठक पार पडली आहे. यावेळेस भास्कर जाधव यांनी माध्यमांशी संवाद साधला आहे.
असं आहे की 6 महिन्यापूर्वीच माझ्याकडे पूर्व विदर्भ या विभागाची शिवसेना नेता म्हणून जबाबदारी देण्यात आली आणि ही माझ्यावर जबाबदारी देत असताना माझे पक्षप्रमुख आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे यांना माझ्याकडून पक्षवाढीच्या खूप मोठ्या अपेक्षा आहेत आणि त्या कारणास्तव त्यांनी हा भाग माझ्याकडे दिलेला आहे. आम्ही आमची जी पारंपरिक रामटेकची लोकसभा मतदारसंघाची जागा जी होती ती जागा आमच्या पक्षाकडे राहावी याकरता आम्ही आटोकाट प्रयत्न केला. ती जागा निवडून आणण्याच्या दृष्टीनं आम्ही व्यूहरचना केली, परंतु महाविकास आघाडीच्या चर्चेमध्ये ती जागा मित्रपक्ष काँग्रेसला गेली. परंतु आता हे जे 5 लोकसभा मतदारसंघ आहेत त्याच्यामध्ये एकूण 28 आमदारांची संख्या आहे आणि 28 पैकी 14 आमदार हे भाजपा आणि आमच्याकडून सोडून गेलेली शिवसेना यांचे आमदार निवडून आलेले आहेत. त्यामुळं या 14 जागा ह्या आमच्याकरता काम करण्याकरता त्याचबरोबर पक्षाला मागणी करता म्हणून आम्हाला पूर्णपणे मोकळे झालेले आहेत. त्या 14 जागांचा आढावा घेणं, त्या 14 जागांचा अभ्यास करणं आणि त्याचबरोबर अन्यही जागा काही अदलाबदल करता येतील का, तिथं आमचा सक्षम उमेदवार आहे का याचा अभ्यास करण्याकरता, याची माहिती घेण्याकरता म्हणून आज मी या पूर्व विदर्भ संपर्क नेता या नात्यानं या ठिकाणी आलेलो आहे. आणि त्या दृष्टीनं मी प्रत्येक जिल्हा वाईज इथं तिथला तिथला विधानसभा मतदारसंघ डोळ्यासमोर ठेवून मी आढावा घेतोय आणि हा आढावा घेत असताना त्या त्या मतदारसंघामध्ये आमचा संभाव्य उमेदवार कोण असू शकतो, आम्ही कोण उमेदवार आमच्या समोर आम्ही डोळ्यासमोर ठेवू शकतो किंवा तो जो कोणी इच्छुक उमेदवार आहे त्याची माहिती गोळा करणं आणि त्या पार्श्वभूमीवर त्याचा अभ्यास करणं आणि तो संपूर्ण अहवाल आमचे पक्षप्रमुख आदरणीय उद्धव साहेब यांच्यासमोर ठेवणं ही विभागीय नेता आणि आमचे सगळे मुंबईपासूनचे संपर्क प्रमुख आहेत त्यांच्यावर ही जबाबदारी दिलेली आहे. ती जबाबदारी घेऊन आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. असं आहे की संजय शिरसाट बोलले ते मी ऐकलं, पण भाजपाला हे कधी सहन होत नाही. भाजपाला फक्त आपणच मोठं व्हायचं असतं आणि हे मोठं होण्याच्या हव्यासापोटीच त्यांनी 35 वर्ष प्रामाणिकपणे ज्या शिवसेनेनं आपली मैत्री निभावली त्या शिवसेनेला सुद्धा संपवण्याचा घाट घातला आणि त्याच्या तीच कर्माची आणि त्यांच्या या विचारांची दुष्कृत्याची ही फळं आज ते भोगतायत. आणि म्हणून संजय राव शिरसाट हे म्हणाले की महाराष्ट्रामध्ये आम्ही सगळ्यात मोठे आहोत. संजय शिरसाटांनी हे सातत्यानं भाजपासमोर बोलण्याचं धाडस दाखवावं अशी माझी अपेक्षा आहे. चंद्रशेखर बावनकुळे यांना मोदींच्या योजना तरी काय आहेत त्या माहिती आहेत का हो? चंद्रशेखर बावनकुळेंनी मोदींच्या योजना काय त्या कधी सांगितल्यात काय? मोदींच्या योजना म्हणजे कुठल्या? तर लोकांना आम्ही 15-15 लाख रुपये देऊ, काला धन आणू, दिले का? आम्ही बंद पाडली का ती योजना? आम्ही गॅस सिलेंडर स्वस्त करू, आम्ही पाडले का? वर्षाला तरुणांना 2 कोटी नोकऱ्या आम्ही देऊ, हे आम्ही बंद पाडलं का? 2022 पर्यंत प्रत्येकाच्या डोक्यावर छप्पर होईल, हे आम्ही बंद पाडली का योजना? कुठल्या योजना आम्ही बंद पाडल्या? कुठल्याही आम्ही योजना बंद पाडलेल्या नाहीत. परंतु बावनकुळेंना सुद्धा माहिती आहे की नरेंद्र मोदींच्याकडे फक्त आणि फक्त विरोधकांच्यावर आरोप करणं हीच एकमेव योजना आहे, याच्यापेक्षा योजना कुठली नाही. माझ्या पक्षप्रमुखांनी कालच जाहीर केलंय की आम्ही महाविकास आघाडीतर्फेच लढणार, त्यामुळे स्वबळावर लढण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. परंतु प्रत्येकाला आपापला पक्ष वाढवायचा अधिकार आहे आणि आमच्यासारख्या नेत्यांचं ते काम आहे आपल्या पक्षप्रमुखाचे हात बळकट करण्याकरता म्हणून लोकशाही मार्गानं महाविकास आघाडीमध्येच राहून महाविकास आघाडीतर्फे जास्तीत जास्त लढवणं, जागा लढवणं हे आमच्यासारख्या नेत्यांचं कौशल्य आहे आणि ती आमची जबाबदारी आहे, ती पार पाडण्याकरता मी आलोय.
maharashtra TV 24 साठी ब्युरो रिपोर्ट, Nagpur.